नमस्कार, मी bageshree parnerkar आणि आपण पाहत आहात aakar D G nine. आपल्या चॅनलवर आपण कायम राजकारणाविषयी बोलत असतो, पण आज आपण आपल्या लाडक्या कलाकारांशी खास गप्पा मारणार आहोत आणि तेही थेट तुमच्या घरातून. आता तुम्हाला वाटेल मी नेमकं काय बोलतीये, तर आपले लाडके कलाकार थेट तुमच्या घरातून हे नवकोरं नाटक घेऊन आले, पण ते तुम्हाला थेट नाट्यगृहात येऊनच पाहायचंय. पण आज आपण त्यांच्याशी खास गप्पा मारणार आहोत आणि आपल्यासोबत आहेत आपले लाडके विनोदवीर, महाराष्ट्राच्या हास्य जत्रेतले, तेच म्हणजे आपला लाडका अभिनेता, लेखक, दिग्दर्शक prasad khandekar, गोड गुणी अभिनेत्री विनोदाची राणी म्हणजे namrata sambherao, चुलबुली अभिनेत्री म्हणजे shivali parab, omkar raut, prathamesh shivalkar आणि bhakti desai. आज आपण सगळ्यांशी गप्पा मारणार आहोत. दादा, मी पहिले तुला विचारणार आहे, या नाटकाची कथा कशी सुचली, म्हणजे स्क्रिप्ट पासून आता रंगमंचापर्यंतचा हा प्रवास कसा होता?
अ, मुळात हे गोष्ट म्हणजे या नाटकाची कथा जी आहे ती तुम्हाला नाटकाच्या टायटलवरूनच कळेल. थेट तुमच्या घरातून, म्हणजे घराघरात घडणारी ही गोष्ट आहे. अ, आणि त्यातला प्रत्येक प्रसंग हा तुम्ही अ, म्हणजे ऑडियन्स कुठे ना कुठेतरी रिलेट नक्कीच करतील असं मला वाटतंय. सो कथा कशी सुचली म्हणण्यापेक्षा जे घरात घडतंय, जे घरता घरात प्रसंग घडतायत तेच प्रसंग एका कथेत विणले आहेत ते. सो प्रत्येकजण रिलेट करेल एवढं नक्की आहे. आणि अ, आता जवळजवळ आमचे पाच सहा शो हाऊसफुल चाललेत आमचे आणि लोक खूप एन्जॉय करतायत. त्यातला ह्युमर तर लोकांना आवडतोच आहे, पण त्यातले इमोशन्स सुद्धा लोकांना खूप आवडत आहेत.
नक्की. नम्रता ताईला विचारणार आहे, ताई, जेव्हा प्रसाद दादाने तुला या कथेविषयी सांगितलं, नाटकाविषयी सांगितलं, तेव्हा तुझी पहिली रिॲक्शन काय होती?
अ, मला त्याने जेव्हा स्टोरी सांगितली तेव्हा अ, आधी छान स्माईल होतं चेहऱ्यावर आणि शेवटी शेवटी माझ्याच डोळ्यात पाणी आलं जेव्हा स्टोरी सांगितली तेव्हाच. आणि तेव्हाच मला असं झालं की येस, आपण अशा पद्धतीच्या नाटकाच्या शोधात होतोच आणि ते नाटक आत्ता आपल्याला आपल्याच मित्राकडनं येतंय, तर आपण का नाही केलं पाहिजे. सो ते फारच अ, कमाल मजेशीर आणि अशी गोष्ट आहे आणि आत्ताची गोष्ट आहे. अ, आता जे फॅमिलीमध्ये जे कम्युनिकेशन गॅप आहे किंवा आपण एकमेकांना वेळ देत नाही आहोत, तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या नाटकात एक चांगला विषय आणि ह्युमर त्यात आहे, विनोदी ढंगाने तो मांडलाय. त्यामुळे अ, प्रेक्षकांना खूप आपलंसं वाटतंय, घराघरातलं वाटतंय आणि अ, खूप एन्जॉय करतायत, हाऊसफुलचे बोर्ड्स लागतायत, त्यामुळे आम्हाला खरंच खूप मज्जा येते.
तुझ्या भूमिकेविषयी काय सांगशील, काय वेगळेपण आहे या भूमिकेत?
वेगळेपणा आहे. अ, मी एका माझ्याच वयाच्या ऍक्टरच्या आईचा रोल करतेय. <laughs> तर हे एक वेगळे पण आहे त्याच्यात, पण स्किल आहे. म्हणजे तो माझ्या लहान मुलाच्या वयाचा मुलगा, तो तो माझा लहान मुलगा करतोय, हे त्याचं स्किल आहे आणि मी त्याची एक आईच्या भूमिकेत मी काम करते, तर हे माझं एक वेगळं स्किल आहे.
तुझा लहान मुलगा.
तर येस, हे एक वेगळं पण आहे. पण त्याहूनही मी असं म्हणेन, जोक्स अपार्ट, त्याहूनही मी असं म्हणेन की माझ्यासाठी एक मोठं चॅलेंज आहे, कारण माझ्या वयापेक्षा तसं बघायला गेलं तर एक पंधरा वीस वर्षांनी मोठं कॅरेक्टर आहे हे, मोठी भूमिका आहे. तर ती संधी मला मिळाली. जेव्हा आपल्या वया व्यतिरिक्त एक वेगळ्या वयाचा रोल किंवा एक वेगळाच रोल आपल्याला आपल्या स्वभावाच्या विरोधात जाऊन आपल्याला काहीतरी परफॉर्म करायला मिळतं, तेव्हा मला वाटतं ते एक मोठं चॅलेंज असतं. आणि जे चॅलेंज मला या नाटकातनं मला प्रसादने दिलंय आणि मी प्रयत्न करतेय पुरेपूर ते साकार करण्याचा ते कॅरेक्टर. आणि येस, मजा येते. मी आईच्या भूमिकेत आहे इथे. shivali parab आणि omkar raut ज्या भूमिका करतायत त्यांच्या आईच्या भूमिकेत मी आहे. prasad khandekar अहोंच्या भूमिकेत आहेत आमच्या, आणि prathamesh shivalkar आहेत इथे, bhakti desai आहेत. तर आमची ही सहा जणांची छान गट्टी जमली आहे आणि ही जी केमिस्ट्री आहे ही त्या तीन तासात प्रेक्षकांना भाव होऊन जातात सगळे, असं म्हणायला हरकत नाही. प्रेक्षकांना खूप आवडतंय सगळंच जे काही नाटक आहे आणि एक बोध घेऊन जात आहेत सगळे, छान बोलतायत, छान रिॲक्ट होत आहेत. जेव्हा आम्ही परफॉर्म करत असतो तेव्हा ऑडियन्समधनं छान रिॲक्शन्स येत आहेत. तर हे जेव्हा बघायला मिळतं ना, तेव्हा कलाकार म्हणून आम्हाला सुद्धा खूप परफॉर्म करायला, स्टेजवर वावरायला, खेळायला अजून मजा येते आणि अजून प्रोत्साहन मिळतं आणि उत्साह वाढतो.
तुमची भट्टी आम्ही कायमच पाहत असतो आणि आम्हाला खूप आवडत असते, पण आता प्रथमेशला विचारणार आहे, हास्य जत्रेची तुमची सगळी टीम आहे, तुम्ही कायम एकत्र असता, पण नाटकाच्या निमित्ताने काय वेगळेपणा वाटतोय आणि काय एकंदरीत तुझी भूमिका काय?
नाटकाच्या निमित्ताने वेगळेपण हेच आहे की हास्यजत्रा वेगळं आहे, तिथे स्किट परफॉर्म करतो आपण पंधरा मिनिटाचं. इथे आपल्याला अडीच तासाचं नाटक करायचं आहे, ज्यात एक भूमिका आहे. त्या एका भूमिकेला लॉयल राहून, जेन्युइन राहून ते करायचं आहे. त्यामुळे हे वेगळेपण आहे. आणि मुळात प्रसादाचं लिखाण, स्किटचं लिखाण त्याचं वेगळं आहे आणि नाटकाचं खूपच वेगळं आहे. म्हणजे त्याची गोष्ट, ते कथानक जे आपण म्हणतो, कथानक आहे, त्यात वेगवेगळी कॅरेक्टर्स आहेत, कॅरेक्टर्सचे मूड्स आहेत, त्यांचे स्वभाव आहेत. आणि माझ्या भूमिकेबद्दल बोलाल तर ही जी कदम फॅमिली आमच्या नाटकामध्ये, प्रसाद दादा, नम्रताताई, शिवाली आणि omkar raut, या कदम फॅमिलीच्या आयुष्यात वेगवेगळे ट्विस्ट आणि टर्न आणणारं एक गॉडफादर नावाचं कॅरेक्टर आहे, ते मी प्ले करतोय. ते तुम्हाला नाटक बघितल्यावर कळेल ते कशा प्रकारे ट्विस्ट आणि टर्न आणतं, असं माझी भूमिका.
नक्कीच. शिवालीकडे येणार आहे. शिवाली, या नाटकाच्या निमित्ताने तू रंगभूमीवर येते, म्हणजे आम्हाला तुला रंगभूमीवर बघायला मिळतंय, तर तुला जेव्हा कळलं की या नाटकात तुला असा असा रोल आहे, तर काय भावना काय होती त्यावेळी?
अ, अ, बरोबर बोललीस. माझं पहिलं नाटक आहे. एकांकिका केल्यात मी, राज्यनाट्य केलंय, पण कमर्शियल नाटक किंवा तीन तासाचा परफॉर्मन्स असं आपण म्हणूयात, हे मी पहिल्यांदाच केलंय. आणि प्रसाद दादाने जेव्हा मला सांगितलेलं की हे असं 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 आहे, तर त्याच्यात नमाताई आणि प्रसादाच्या मुलीची भूमिका म्हणजे श्रुती असं तुला करायचं आहे. आणि मग आमचं स्क्रिप्ट रिडिंग झालं, तर माझा माझी अशी चॉईस होती की ऑफकोर्स प्रसाद दादा पहिली गोष्ट आहेच, त्याच्यानंतर नमाताई ही दुसरी गोष्ट, omkar raut, prathamesh shivalkar आणि आमच्यात ॲड झाले भक्तीताई. सो मला असं झालं की माझ्यासाठी खूप जास्त कम्फर्ट झोन असणार आहे हे करताना. तर मला पहिलं नाटक असंच करायचं होतं, अनुभव घ्यायचा होता आणि मा-, मा-, माझ्या पहिल्या नाटकाचा पहिला हाऊसफुलचा बोर्डही मी बघितला. सो मी खूप खुश आहे आणि मला खूप छान वाटतंय नाटक करताना, मज्जा येते, कारण लाईव्ह परफॉर्म, परफॉर्म करणं आणि समोरून लगेच त्या आपल्या कामासाठी दाद मिळणं हे काहीतरी वेगळंच असतं आणि त्याने एक वेगळी एनर्जी येते, कॉन्फिडन्स येतो आणि तो ह्या नाटकामुळे मला मिळतोय आणि हा मी घेऊन पुढे काम करत राहणार आहे.
स्किट करणं आणि एक नाटक करणं तीन तासाचं, यात काय फरक पडतो?
खूप फरक आहे, म्हणजे तेही खूप कठीण आहे आणि हेही खूप कठीण आहे. आणि ते नाटक करताना आपलं जे कॅरेक्टर आहे ते समोरच्याला तीन तास बेअर झालं पाहिजे, त्याची मज्जा आली पाहिजे, सुटलं नाही पाहिजे. जे काही आपण मायन्यूट मायन्यूट डिटेल्स करतो ते तीन तास आपण कॅरी करतो. सो ते सगळं आलं पाहिजे त्याच्यात आणि हे करण्यासाठी खूप रिहर्सल केली पाहिजे, जे आम्ही केली आणि भारी झालंय नाटक. तर माझं एवढंच सगळ्यांना सांगणं आहे की तुम्ही प्लीज असं हे ऐकण्यापेक्षा थिएटर्समध्ये या आणि नाटक बघा, खूप मज्जा येईल, खूप धमाल येईल.
नक्कीच. आणि तुम्हाला असं प- सगळ्यांना स्टेजवर बघणं मला वाटतं हे सगळ्या प्रेक्षकांसाठी खूप छान आहे. भक्तीताई, तुला विचारणार आहे, हास्य जत्रेच्या निमित्ताने या सगळ्यांना आम्ही एकत्र बघतच असतो, पण तू नवीन यात ऍड झाली
आणि तुझं साधारणतः हे पाचशे सत्तर
<laughs> गप रे.
तर काय सांगशील यांच्यासोबत काम करतानाचा अनुभव?
काय सांग,
अम, नाही, मी अम, आधी पण इंटरव्ह्यूज मध्ये सांगितलंय की हे ही क्रेझी वेडी लोक आहेत आणि अ, त्यामुळे ना त्यांच्याबरोबर नाटकाची प्रोसेस पण इतकी अ, मस्त झाली आणि खूप छान मज्जा आली आणि तीच मजा आम्ही स्टेजवर पण करत असतो.
हो,
म्हणजे बॅक <laughs> अदरवाईज पण बॅकस्टेजचे पण काही किस्से असतात आमचे, पण अ, म्हणजे इत-
बॅकस्टेजचेच किस्से असतात.
आता ते विचारणार तुला, तू
<laughs>
काय गमती जमती आहेत?
आता बोललीस.
हा, आणि त्याच्या मागे एक नाटक वेगळं असतं, त्यामुळे ते काय?
हा, म्हणजे नाही, पाच प्रयोगातच अ, काही किस्से की आता आम्ही अ, तिघी जणी चेंजिंगसाठी चुकून एकाच चेंजिंग रूम मध्ये गेलोय आणि <laughs> एक चेंजिंग राहिलं बाजूलाच, आम्ही आमचे कपडे शोधतोय वगैरे वगैरे, आणि आमच्या बरोबर हेअर ड्रेसर पण आहे तिथेच त्या एवढ्या छोट्याशा रूम मध्ये. अशा पद्धतीचे काही किस्से. आणि अजून आता फक्त पाचच प्रयोग झालेत, अजून तुम्ही एक साधारण शंभर प्रयोगानंतर या, तुम्हाला फक्त किस्स्यांचा एक वेगळा इंटरव्ह्यू देऊ आम्ही.
म्हणजे एवढ्या लादीमध्ये पाच बायका उभ्या असतात आणि चेंज
<laughs>
आणि
म्हणजे असं म्हणतात की एका छताखाली पाच बायका एकत्र नांदू शकत नाही. आमच्या इथे एका लादीत पाच
आम्ही करतो.
एका
बायका
हा बस.
छताखाली आम्ही.
<laughs>
भक्ती आमच्यात नवीन आहे, तर भक्ती नवीन नाहीये. जे आम्ही हा म्हणजे भक्ती नवीन आहे.
माईक माईक घे, माईक आहे, माईक आहे.
सॉरी भक्ती, तुझं बोलणं चालू आहे. भक्ती नवीन नाहीये. आम्ही एक दोन तीन चार गेली चार वर्ष जे करू शकलो नाही ते भक्तीने केलंय पहिल्या दिवशी. ती डिरेक्टरला बप्पी लेहरी बोलली आहे पहिल्या दिवशी. आता हे आम्ही आतापर्यंत नाहीच करू शकलो कधी, पण तिने ते केलंय, त्यामुळे ती काय नवीन बिवीन नाहीये.
पप्पी लेरी.
अरे
काय म्हणजे याच्या मागचं काय कारण आहे?
काय नाही, त्याचे कपडे घालून आले.
काही नाही, त्याच्या गळ्यात साधारण चैनी, हातात अंगठी,
त्यांनी
शैली
आणि एक असा पिवळा चष्मा त्याच्याकडे एक आहे, ह्याच्यापेक्षा पिवळा चष्मा.
काळे टी शर्ट
नवीन नाव कळलेलं आहे आता प्रसाद या निमित्ताने.
असं त्याचं बप्पी लेहरी.
तर मी ऍक्च्युली, आणि मी ते असं सहज, ही बसली होती बाजूला आणि मी तिला म्हटलं हा बघ बप्पी लहरी सारखा, आणि तिने मोठ्यानी एक साधारण तिथपर्यंत पोहोचवलं की नाही ही बप्पी लहरी म्हणाली वगैरे.
कारण आजपर्यंत कोणालाच आम्हाला बप्पी लेहरी दिसले नाही, जे भक्तीला पहिल्याच दिवशी पहिल्या नजरेत दिसले, त्यामुळे मला त्याचं भारी वाटलं की येस
नवीन नाव मिळालेलं आहे आता.
किस्से.
नाही पण याचं कारण हे आहे की मी खूप लगेच कम्फर्टेबल झाले या सगळ्यांबरोबर आणि त्यामुळे मी
मला बप्पी लहरी म्हणून असं कारण आहे, मी लगेच कम्फर्टेबल झालो.
नाही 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 पण मी मी मोकळेपणाने मला काय वाटतं ते बोलू शकले. ह्यातच आलं सगळं की मी, कारण मी खूप लेट जॉईन झाले, म्हणजे साधारण यांच्या खूप रिहर्सल्स होऊन हे <laughs> आणि त्याच्यानंतर मी जॉईन झाले.
मी अर्धी रिहर्सल लंडनला गेली.
सो त्या त्याच्यानंतर जॉईन होऊन सुद्धा मी जर इतकी कम्फर्टेबली बोलू शकते आणि मी छान काम करू शकते तर अजून काय पाहिजे?
वा. ओंकार, हास्य जत्रेच्या निमित्ताने आम्ही वेगवेगळ्या भूमिकांमधनं बघतोच, पण आता तुमची बहीण भावाची जोडी आहे, हे आई वडिलांच्या भूमिकेत आहे, तर काय वेगळेपणा आणि नाटकाचा एकंदरीत अनुभव?
हां. हं. अ, वेगळेपणा म्हणजे आम्ही त्या दिवशीच बोलत होतो, की मी आणि नमा, की आम्ही आदल्या दिवशी ह्या नाटकाचा प्रयोग केला, ज्याच्यात आम्ही आई मुलाची भूमिका करत होतो आणि अ, दुसऱ्या दिवशी आमचं स्किट होतं, ज्यात आम्ही नवरा बायकोची भूमिका करत होतो. सो <laughs> सो मला तेच झालं, की ॲक् ॲक्टर्स ॲक्टर्स आपण ते हॅशटॅग ॲक्टर्स लाईफ असं जे म्हणतात ना, त्या पद्धतीचंच आहे जवळपास. पण वेगळेपणा म्हणजे प्रत्येक आता म्हणजे आता प्रत्येक अभिनय शैली जी आहे किंवा प्रत्येक ॲक्टरची स्टाईल जी आहे त्याप्रमाणे ते वेगळेपणा त्याचा त्याचा बदलत राहतो की मग आम्ही हे रोल करत असताना काय करायचं किंवा ही आई आहे तर मी आता मुलगा आहे तर तो करत असताना काय बाबा वेगळेपणा द्यायचा, तो प्रत्येक ॲक्टरचं प्रत्येक व्यक्तिसापेक्ष आहे ते. आणि नाटकाबद्दल सांगायचं झालं तर नाटक कमालच आहे आणि आम्ही एक पाच जण आणि भक्ती ह्यात आम्ही काम करतोय, मज्जा करतोय, तर ते प्रत्येकाला रिलेट होणारं नाटक आहे. म्हणजे अगदी वयवर्ष बारा तेरा पासून अगदी वयवर्ष साठ पंच पासष्ट सत्तर पर्यंत ह्या सगळ्या वयोगटाला हे नाटक रिलेट होण्यासारखं आहे. कुठला ना कुठला तरी सीन, कुठला ना कुठला तरी डायलॉग, एक सिच्युएशन, एक विनोद, एक सिरियस कुठला तरी बॅच, सगळं काही ना काहीतरी रिलेट होण्यासारखं आहे. म्हणजे घरातल्या आईला पण रिलेट होणार आहे, आजीला पण होणार आहे, लहान मुलीला पण होणार आहे, तो मोठा मुलगा ज्याला घराची जबाबदारी आहे त्याला पण होणार आहे, आणि एक बाप आहे ज्याला ह्या सगळ्या घराची जबाबदारी आणि आता मुलगा कधी जबाबदारी घेणार आहे ह्या घराची हे ज्याला काळजी आहे त्याला पण ते नाटक रिलेट होणार आहे. सो प्रत्येकाला हे रिलेट होणारं नाटक आहे. सो प्लीज सगळ्यांनी या आणि आमचं नाटक बघा आणि एन्जॉय करा.
म्हणजे आजच्या काळाला रिलेट होईल असं हे नाटक आहे.
नक्कीच नक्कीच.
मी जाता जाता एक प्रश्न प्रसाद दादाला विचारणार आहे, म्हणजे अभिनेता, लेखक, दिग्दर्शक आणि आता निर्माता, तर ही चौरंगी भूमिका कशी पार पडतोय, काय तारेवरची कसरत होती?
सोन्याच्या चैन घालून पार पडतोय.
हम्म.
चैनी चैनी हातात ब्रासलेट.
चैनी चैनी
चांदीचं आहे ते, पण हास्य जत्रेला ते पारितोषिक मिळालं तीन हजार रुपयाचं, त्याच्यातनं ते घेतलेलं आहे. ते तीन हजाराचंच होतं ना ते, हा त्यातनं ते घेतलेलं आहे याचं, ते उगाच असं आहे.
वा.
तर माझा मित्र आहे सचिन कदम आणि तो आणि मी मिळून आम्ही हे सोहम प्रोडक्शन आणि प्रजाकार प्रोडक्शनचं हे पहिलं नाट्यपुष्प आहे. आणि सचिनचीच खूप खूप मदत झाली या एकूणच निर्मिती क्षेत्रात उतरताना. आणि आमचे गोटा सावंत, गोट्या काका जे आमच्या सूत्रधाराची भूमिका करतायत, सो या दोघांच्या मदतीने हे आता शिवधनुष्य उचललं आणि ते पेललं जाईल किंवा जातंय असं म्हणायला हरकत नाही. पण मजा येते. म्हणजे आत्तापर्यंत लेखक, दिग्दर्शक, अभिनेता म्हणून एक वीस बावीस तेवीस नाटकांचा अनुभव पाठीशी होता. निर्माता म्हणून करताना काही वेगळ्या गोष्टी अजून जाणवल्या, तो एक अनुभव छान आत्ता मिळाला आहे. आणि मला कॉन्फिडन्स आहे की किंवा मी तुम्हाला ग्वाही देतो की प्रजाकार प्रोडक्शनच्या अंडर अजून छान छान नाटकं मी तुमच्यासाठी नक्की यापुढे घेऊन येईन.
येस.
आणि जाता जाता काही प्रश्न आहे, आता तुमच्या सेटवर सगळ्यात मस्तीखोर कोण आहे? हा, तुमच्या
सगळेच आहेत ऍक्च्युली <laughs> तसं बघायला गेलं तर.
म्हणजे तरी सगळ्यात
शिवा जास्त आहे यांच्यात,
चुलबुली
चुलबुली शिवा जास्त आहे.
शिवा शिवा
हा.
शांत कोण आहे? म्हणजे त्यातल्या त्यात शांत म्हणूया, सगळेच मस्तीखोर आहेत पण तरी.
शांत नाही, आळशी म्हणता येईल.
हा जेवूया, हा ठीक आहे दादा कर, हा करूया, असा तो.
चल मग रिहर्सल करूया. करूया.
आणि बडबड कोण आहे सगळ्यात जास्त?
ही ब ही बडबडी
हा, नमाताई नाही,
सगळेच बोलतात.
बडबड बडबड म्हणजे प्रचंड बडबड.
हा?
फूडी कोण आहे? कोणाला छान छान खायला आवडतं?
सगळ्यांनाच आवडतं ना आपल्याकडे ग
वनिता. वनिताला जास्त.
अगं इथे बोल.
यार.
तुला तर उभं राहून
नाही नाही, फुडी माहिती नाही, पण याला पाणीपुरी खायला खूप आवडते हे कळलंय.
अच्छा, पाणीपुरी.
नाही, प्रसादाला प्रसाद खरं तर पुडी
नाही, हा फुडी म्हणायला ऍक्च्युली फुडी prasad khandekar.
हा पण आहे.
आहे, पण त्याला आता काही पथ्य पाळायचे त्यामुळे तो त्या
आणि मी मुडी पण आहे, मी मुडी पण आहे.
हा, मुडी पण आहे.
अच्छा, मुली पण आहे, फूडी पण आहे. हा. आणि छान बनवून कोण आणतं? प्रॅक्टिस.
कोणच नाही.
कोणी
आमचा प्रो आमचा आमचा प्रोड्युसर सचिन कदम.
सचिन कदम.
आता इंटरव्ह्यू चालू असताना ते बा- अरे आज जेवण आलं, अच्छा अच्छा चालू चालू असं ते ते आता बाहेर थांबलेत, ते आता आमचं जेवण घेऊन.
राग कोणाला येतो? काही बोलल्यावर राग येतो असं कोण आहे?
रिहर्सलच्या दरम्यान हिला दोनदा राग
खरं म्हणजे असं म्हणतात दिग्दर्शकाला घाबरतात.
दोनदा राग आला. अरे मी ते हे बोललो होतो ना तिला ते
नाही, पण दिग्दर्शकाचा दरारा असतो तसं काही आहे का तुमच्याकडे?
आहे आहे
आहे, आहे, ठीक आहे.
कुठला
तो एक वेगळा दरार आहे, म्हणजे
रिस्पेक्टफुल आहे ते.
नाही नाही
आदरयुक्त भीती असं.
हा.
नाही नाही कोणीही सांगेल काही, मला माझं एकूणच म्हणजे नाटक म्हणा फिल्म म्हणा माझी काहीही चिडचिड नसते. होते नाही असं नाही, पण ती खूपच <laughs> आणि खूपच टॉप लेवलला गेल्यावर थोडस.
वेगळ्या माणसांवरली
नाही, म्हणजे आम्ही आम्ही तरी खूप अजून जास्त रागीट
नाही नाही.
हा.
दिग्दर्शकांबरोबर काम केलेलं आहे. सो आम्हाला <laughs> प्रसाद खूपच काम आणि असं चिल. हा, आणि हे म्हणजे तो रागवला तो रागवला तरी म्हणजे हा म्हणजे दिग्दर्शकांनी एवढं रागवायलाच पाहिजे, नाहीतर ऍक्टर्स हाताबाहेर जातील आणि आमच्यासारखे तर जातीलच जातील म्हणजे.
आणि त्याला राग आला ना की तो बाहेर जातो निघून आणि दोन मिनिटात परत आत येतो आणि सॉरी म्हणतो.
<laughs>
म्हणजे मला काय बरेच जण असे बोललेत की तू रागवत नाहीस, तू रुसतोस.
शांत होतो.
म्हणजे आपण रुसून बसतो ना, अरे नाही रे नाही पाहिजे असं नाही यार, चला तसं.
बरोबर. पण खरंच खूप धमाल आली तुमच्याशी बोलून. पण जसं मगाशी भक्तीताई म्हणाली की शंभर प्रयोग झाल्यावर तुमचे किस्से ऐकायला नक्कीच आवडेल, तेव्हा मी परत येणार आहे तुमच्याशी पण खरंच सगळ्यांना सांगेल, आपण या सगळ्यांना स्क्रीनवर पाहतो पण समोर पाहण्याची मजा खरंच काही और आहे.
प्लीज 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 कम.
त्यामुळे थेट तुमच्या घरातून हे नाटक पाहायला थेट नाट्यगृहात या. आणि आजच्या या भागात मी इथेच थांबते. परत आपण नवीन कलाकारांसह भेटणार आहोत, तोपर्यंत काळजी घ्या आणि पाहत रहा aakar digi nine. नमस्कार.